नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार तीस सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता तीस सप्टेंबरपर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर करा व्हिडिओस लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल, ज्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे, ज्या सवालाच्या अनुसार अखेर तीस सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी या ठिकाणी घडत आहेत, या सर्वांचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सध्या आणि भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो व या सर्वांमुळे अखेर तीस सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त कांद्याचा बाजारभाव कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी जी आहे ही कांद्याची दर पातळी आपल्याला मागच्या चार पाच दिवसात घसरताना दिसली. कांद्याची दर पातळी ही आपल्याला सध्याच्या कंडिशनला बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव याही पेक्षा खाली येताना दिसत आहे. जर आपण सर्वांनी इथून भविष्याचा विचार केला तर सध्या कांद्याचा बाजारभाव हा ज्या पद्धतीनं नेपाळमुळे कोसळला आहे त्याच पद्धतीनं कांद्याचा बाजारभाव हा वीस तारखेनंतर वाढायला सुरू सुद्धा होणार. त्याचबरोबर बांगलादेश सुद्धा तीस सप्टेंबरपर्यंत भारतातून कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात वाढवणार आहे. आणि दुसरीकडे देशात सुद्धा कांद्याची मागणी तीस सप्टेंबरपर्यंत वाढण्याची दाट शक्यता आहे आणि देशातील उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा निच्चांकी लेव्हलवर पोहोचलाय. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर मागणी आणि पुरवठा यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत शंभर टक्के गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार. या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला इथून तीनशे ते पाचशे रुपयांनी सुधारताना दिसू शकतो व कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला अठराशे व अनुकूल परिस्थितीत दोन हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे या ठिकाणी सुस्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हास देऊ इच्छितो की अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास जर बाजारभाव तीस सप्टेंबरपर्यंत आपणास मिळाला तर तिथं आपल्यापाशी असणाऱ्या एकूण मालापैकी आपण पस्तीस ते चाळीस टक्के कांदा विक्री करू शकता. शिल्लक कांदा ऑक्टोबर महिन्यातील तेजीसाठी रोखून आणि राखून ठेवणे आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर करा व्हिडिओस लाईक. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी करा व्हिडिओ शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.